नमस्कार, मी दत्तात्रय महादेव शेवाळे, मुक्काम पोस्ट, सध्या राहणार कराड. माझं गाव तसं टाळगाव आहे, पण राहायला मी कराडमध्ये तालुक्यातील ठिकाणी आहे. मी शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांना शेती परवडत नाही अशा शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खास पाठवतो मी. बरेच 80% लोक म्हणतात शेती परवडत नाही. शेती तशी जर चांगली तुम्ही केली तर परवडते. माझ्या पाठीमागे जो बंगला दिसतोय हा माझा बंगला आहे बघा. हा 2000 साली मी बांधला आहे. मी 2000 साली केळी केली होती. त्या केळीच्या जो मला नफा झाला त्या नफ्यातून हा मी बंगला बांधलेला आहे. आणि मी राहायला कराडला असलो तरी माझी कराडपासून 20 किलोमीटर अंतरावर शेती आहे. म्हणजे माझं गाव टाळगाव आहे. मी तिथं जाऊन शेती करतो 2000 सालापासून. आणि मी 95 नोकरीला लागलो आणि 2000 साली मी नोकरी, मी ऊसाच्या उत्पन्नातून माझ्या मुलांचं शिक्षण तर करतच होतो, पण त्याच्याच बरोबर मी मला कराडवरून उंडाळे गाव, शेवाळवाडी, टाळगाव हे 20 किलोमीटर अंतर आहे. मी 2000 सालापासून राहायला कराडमध्ये आणि 20 किलोमीटर अंतरावर जाऊन शेती करतो. ही ऊसाच्या उत्पन्नातून बघा, हे कृषीरत्न मी लिहिलेलं आहे बघा. हे मी लिहिले कृषीरत्न. हे ह्या शेतीच्या जीवावरच माझी प्रगती केलेली आहे. हा माझा ट्रॅक्टर आहे बघा. हा मी 2017 साली मी आलं केलं होतं 20 गुंठ. त्या 20 गुंठेच्या आल्यामधून मला खर्च वजा जाता नेट प्रॉफिट 7 लाख रुपये मला शिल्लक राहिले. त्यावेळेला मला दर आल्याला किलोला 100 रुपये दर लागला होता. 20 गुंठ आलं केलं होतं बघा. 20 गुंठेच्या आल्यामध्ये हा हे ट्रॅक्टरला जे नाव दिलं आहे मी, हे बघा, हे भूमिपुत्र दिसतंय का तुम्हाला बघा. हे भूमिपुत्र ट्रॅक्टरनं नाव दिलं आहे. आणि हा मी महाडीबीटी पोर्टलमधून, शासनाची एक स्कीम होती, महाडीबीटी पोर्टलमधनं मी नाव टाकलं होतं. आणि हे बघा, मला माझ्या मंडळीचं नाव क्षेत्र आहे, माझ्या मिसेसचं नाव आहे. महाडीबीटी पोर्टलमधनं हा ट्रॅक्टर मी घेतलेला आहे. त्यावेळेला मला शासनाकडून एक अनुदान मिळालं बऱ्यापैकी. आता ट्रॅक्टरच्या नंतर ट्रॅक्टरबरोबर मी त्यावेळेला हा ट्रॅक्टर मी रोख पैशाने घेतला, आल्याच्या पैशावर. आणि हे मात्र दोन वस्तू, या तीन वस्तू दिसते ती हे तुम्हाला. रोटर असेल, पलटी डबल फाळी असेल आणि हा रेजर असेल. हे मी लोन करून घेतलं पहिल्याच वर्षी, त्याच वर्षी State Bank of India शाखा कराडचं मी लोन घेतलं. माझ्या मिसेसच्या नाव ट्रॅक्टर असल्यामुळं मला 1% आणखीन सूट दिली शासनानं, म्हणजे सरळ व्याजामध्ये, महिलाच्या नावावर ट्रॅक्टर असल्यामुळं. आणि या तीन वस्तूसाठी मला थोडंसं कर्ज काढावं लागलं, म्हणजे पट्टी रोटर असेल, पलटी असेल आणि रेजर असेल. पण मी ते 3 वर्षात, 2च वर्षात मी ते <clears throat> रोख पैशाचा म्हणजे ट्रॅक्टरचा रोख धंदा करून मी ते वस्तू फेडल्या.
हे जे मळणी मशीन दिसतंय हे, ह्याला मी नाव दिलं आहे भूमाई. ट्रॅक्टरचं नाव तुम्ही आता भूमिपुत्र वाचलंच. आता हे मी ट्रॅक्टरच्या प्रॉफिटमधूनच घेतलेलं आहे बघा हे. त्यानंतर मी ही ट्रॉली घेतली ट्रॅक्टरच्या प्रॉफिटमधूनच. पुन्हा मी मात्र हे केलं नाही. ट्रॅक्टरचा जो धंदा होईल त्यातनंच त्याचं बचत करून हा बघा हे मळणी मशीन आणि ही ट्रॉली आणि हा समोर शेडमध्ये लावला आहे तो ट्रॅक्टर आहे बघा. हो बघा, इथं समोर शेड आहे, त्या शेडमध्ये बघा हे ट्रॅक्टर लावलेला आहे बघा. शेती परवडते का परवडते, पण मनपूर्वक करायचं आहे. हा बारका रोटर पण आहे माझ्याकडं ऊस कुळवायला, पण आता मी बंद केले सध्या. माझं वय 60 झाल्यापासून मी आता बाहेरचा ट्रॅक्टर, जे बारके 2800 HP tractor निघाले त्या ट्रॅक्टर मी ऊस कुळवतात. माझा हा रोटर सध्या मी बंद ठेवलेला आहे, कारण माझ्या वयानुसार ह्याला चालवाय मला जमत नाही. मी ट्रॅक्टरकडे जास्त धरलं. हे माझं ट्रॅक्टर रोटर, हे माझं समोरचं घर दिसतंय बघा तुम्हाला. हे मळणी मशीन आहे, हे ह्याच्यावर ट्रॉली आहे. आणि यात तुम्हाला पुढं दाखवतो. ही ही जी गाडी घेतलेली आहे ही मी शेतीची जवळच घेतलेली आहे गाडी. ह्याच्यावर मी कृषक लिहिले आहे बघा, कृषक लिहिलं आहे. ही गाडी आपली बोलोर आहे. मी 2014 साली मिरची केली होती. त्या मिरचीच्या प्रॉफिटमधून जो शिल्लक राहिलेला मला नफा आहे त्या नफ्यामधून मला 3 लाख रुपये नफा झाला. त्यावेळेला मला मिरचीला दर हा सर्वसाधारण 90 रुपये लागला होता किलोला. ते 20 एक एकर मिरची होती, त्यातनं मला हा नेट प्रॉफिट झाला आहे बघा. आणि त्या पैशात मी सेकंड हँड गाडी घेतलेली, शोरूम काढलेली नाही. आपल्या घरात गाडी असावी म्हणून ती मी घेतलेली गाडी आहे. हे माझं कौलारू घर, हे मळणी मशीन, हे पुढं ट्रॉली आहे आणि तिकडं आत शेडमध्ये ट्रॅक्टर आहे.